ाती रुसोनिया गेली ज्ञान द्न्यान अज्ञान चांदनिया जो सुधीन करी या स्वबोधाचा लाहो आत्मज्ञानाचे डोळे अवघड आहे कणा ज्ञानेश्वरी फार चांगले गोड आहे बेटात व्हायला पाहिजे होते ज्ञानेश्वरी नाही झाली नाही होऊ शकेल समाज नाही माणसं नाही आहेत परमार्थाचे माणसं नाही आहेत आम्हाला काही करता आलं नाही आहे भटकणे आत्माचं आयुष्य गेलं जे काय ज्ञानेश्वरी अमुक ढमुक थोडंफार होतं काही समाजाच्या सेवेला अर्पण करायला पाहिजे होतं समाजच तसा नाही मला योग्य आला नाही आता जे घडायचं ते घडलं व्हायचं ते झालं घडायचं ते घडलं आता आम्ही आम्ही जातो आमच्या ああ。<laughs> जग चले उस घाट को समझ तो फिर फिर गोते खाए <laughs> तो कमने कैसे आंद करणारे तुमच्यातलेच आहेत म्हणून तुमच्या सारखे चांदा पेक्षा बरे महात्मा काही एक वेगळा आहे संसारी असावे असून साद की याद कर जिने विश्व निर्मिया ता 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 महाराज त्यांची इथलची शिष्य मंडळी सरला बेटाची सेवा करणारी बहुतेक ती मंडळी चांगली भेटली तुम्हाला बेटाच्या मंडळीकडून तुम्हाला चांगला परमार्थ भेटलेला भले तुम्ही माना, ना माना। न माना तुमच्या मानण्याशीन चांगलं म्हणण्याशीन भलं म्हणण्याशी तुम्ही आमचे गुण गाण्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही घेणं नाही जरूर नाही संबंध नाही तुम्हाला कथा कीर्तन फार चांगले भेटले ते ऐकायला पंढरी आळंदीला चांगल्या ठिकाणी जो एक परमार्थ असेल तो परमार्थ या भागात तुम्हाला आपल्याला ऐकायला मिळालेला आहे आम्हाला मोठ महत्व दिलं काय तुम्ही दिलं काय आम्हाला महत्व देण्यासारखे शास्त्र विद्वान पंडित नाहीये आम्ही आणि कोणाच्या महत्व देण्याला आपआपलेले नाही आम्ही आम्हाला एक प्रसंग आला आम्ही सेवा केली आम्ही सुजलेले नाहीयेत नाहीत नाही भले तुम्ही कसे आसा कसे आसा म्हणजे आता हा मारुती राव हे गाव आहे मार आमच्या बेटात वागलेला माणूस आहे माझी मरायची अवस्था आहे कीर्तन ऐकून घेता तुम्ही उभं राहता मारुत्रा काय गाव काय काय रेतीच गाव आहे आम्ही तर फार शुद्ध परमार्थ गेलेला आहे फार शुद्ध परमार्थ आमच्या सगळ्याच लोकांनी बेटाच्या गादीवर आज ते आरे आर मोहा साहेब आमदार यांनी काम चाललेले इथे भेटत आम्ही तुमच्याकडे एक पै मागितले त्यांचे मंदिर तयार आहेत बेटामध्ये गंगागिर महाराजांची मूर्ती आली संगमरौरी मूर्ती बेटात आली राम लक्ष्मण सीता आणि मारुती बसका मारुती बेटात आले हे पंढरपूरला मठ बांधलाय दिले होते वर्गणी कापूसवाड गाव आहे गंगाधर महाराजांचं मातोश्री त्यांचं गाव आहे पंढरपूरला मठ बांधलं एक कोट रुपयाचा असेल आरो तुमच्या गावाला केल्या वर्ग कसे तुम्ही आम्हाला कीर्तन करून करून मारता हो काय तुम्हाला जाणीव आहे आमची कोण गाव कापूस वाढता काय माणसं आहेत तुम्ही राजा <laughs> तुम्हाला दिडकी दमरी मागितलेली नाहीये कोट किमतीचा पंढरपूरला मठ झाला असेल एक तमडी मागितलेली नाही महाराज काल माणूस येतो रज झोपडी ठोकतो की हे मठ मंदिर होऊन जातात नुसते नुसता नुसतं सोडसडायचं परमार्थचे बोंब वेशांतरानं फक्त दुनियेचा पैसा लुटतात कोणता उद्धाराचा परमार्थ आहे या गंगागिरी महाराजांच्या ह्या मंडळीने तुमच्या उद्या करता मर मर मरे तो प्रयत्न केला तुम्हाला जाणीव नाहीये आणि बेट आमचंय बेट आमचंय म्हणून ते बेटाल तर ट्रस्टी येत म्हणा आहे पंढरीला चौकटे ट्रस्टी आहेत आळंदीचे जमीन भांडून आळंदीच कूळ काढलंय एक गुंठा एक एकर चार गुंठे जमीन आहे आळंदीचे ती कमीत कमी कोटीच्या वर जमीन आहे तुम्हाला एक पैसे कधी आम्ही वर्गणी मागितले नाही ती त्याला भांडलोय मी बारा वर्ष काय लागलं नसेल त्या जमिनीच मुंबईला भांडण जिल्हा पुणे म्हणून पुण्याला भांडण खेड तालुका म्हणून खेडला भांडण काय राजावर बोलवतो मला काय माणसं आहे तुम्ही आम्ही काय दोष द्यावा आम्ही मूर्ख तुम्हाला दोष द्यायचं काही कारण नाही पण आम्ही मूर्ख नाही का आम्ही गंगागिरी महाराजांची सेवा केली विठ्ठल मर मार मर मेलो आम्ही आता मरा लागलो तरी तुम्ही कीर्तनच करून घेत तुम्ही कोणत्या देशातले जवळ माणूस की कोणत्या देशातल्या माणसं आहेत कोणत्या देशात मला माहित आहे का आता तुकाराम महाराजांना विचारलं तुम्ही कोणत्या देशात ते सांगतात व दुरो आलो गा I'm thank <laughs> you पंढरपुरा म्हणून जातो म्हणजे मी जातो पंढरपूरला तुम्ही मला दान करा म्हणजे पंढरपूरला निघाले म्हणजे लोकांच्या पैसे वेळितलो बडतलो तुकाराम मला सुद्धा सांगतात तुम्ही दान करा मी पंढरपूरला जातो ना मग करा ना दान <laughs> पैशाचं दान संत मागत नसतात संत भिकारी नाहीये मोठे दाते संसारी माणूस संतचा दाता होऊ शकतो बा संत भिकारी मानवा लागेल तर संसारी दाता असेल संत भिकारी नाहीये संसारी दाता नाहीये दिल अन्न दिलं म्हणजे अन्नदाता झाला संत हे प्राण जाते जीव दाते, मोक्ष दाते। जीव देणार प्राण देणार डासाहेब तुमच्याकडून प्राण वाचला डाक्टर प्राण वाचवला प्राण जातेत संकट आलो होतो पण आमचा जीव वाचवला संकटातून जीव होता जीव जातेत प्राण जातेत अन्न जातेत हे वैजापूरला कोणी अन्न जाते अन्नाचा द्यायचा घ्यायचा प्रश्न नाही पण अन्न जाते या अन्न <laughs> जाते जेवायला या जेवायला <laughs> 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 अन्नदात्याला जेवायला या अन्न अन्नदाता असेल जीवदाते असतील प्राणदाते असतील मोक्ष जाते संत हे मोक्षा या पेक्षा देवाची भेट घालून देणारे आहेत धर्म जागो गुरु मयी मा